धम्मपथावर मार्गस्थ विश्वातील तमाम धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar आणि आपण सर्वजण मिळून करूया बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. मित्र हो, बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या ठिकाणी 11 एप्रिल 1925 रोजी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करत असताना कुटुंब पद्धती कशी असावी, कुटुंब म्हणजे काय आणि कुटुंब प्रमुख कसा असला पाहिजे या संदर्भाने अनमोल असा संदेश बाबासाहेब देतात. तर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पेज क्रमांक 29 वरती बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बघा, एक पत्नी व एक पती हीच कौटुंबिक पद्धत रास्त आहे. कुटुंब म्हणजे आपल्या प्रजेचे संरक्षण व संगोपन करण्यास समाजाने स्थापन केलेली एक संस्था आहे. ही संस्था चालविणारी दाम्पत्य जितकी जास्त शुद्ध, सात्विक आणि अभिमानी असतील तितकीच त्यांच्यापासून निपजणारी संततीसुद्धा शुद्ध, सात्विक आणि अभिमानी असू शकेल. आणि म्हणून जर आपणाला आपली संतती हे शुद्ध, सात्विक आणि अभिमानी निपजले पाहिजेत असं वाटत असेल तर आईवडिलांनी म्हणजे त्या कुटुंब प्रमुखांनी, दाम्पत्यांनी सुद्धा ती काळजी घेतली पाहिजे. ते स्वतः शुद्ध असले पाहिजेत, सात्विक असले पाहिजेत आणि अभिमानी असले पाहिजेत, तरच त्यांची संतती त्या पद्धतीचे निपजू शकते. हा अनमोल संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. तेव्हा आपण हा समजून घ्यावा, त्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.